पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
माझा एक अनुभव आहे, तो शेअर करायचा आहे मला.
हा ताई बोला.
आणि मी तुमचे अनुभव नेहमी ऐकते, खूप छान असतात अनुभव.
हा.
ते मध्ये जे संक्षिप्त गुरुचरित्र करायचं जे होतं की नाही, एका लेडीजनी शेअर केलं होतं बघा अनुभव.
हा हा. हो हो.
की मी 11 गुरुचरित्र केली आणि परत ते 108 पारायण सारामृतची केली, तर माझा असा असा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हो. हा. हो हो.
तर ते मला असं कुठंतरी माझ्याशी कनेक्टेड असल्यासारखं वाटलं की बाबा नाही, म्हणजे हा स्वामींचा इशाराच होता की मी स्वामींना म्हणायची काय करू बरं.
बापरे! हां.
तर ते त्याच्यातून मला प्रेरणा मिळाली की नाही, आपण हे केलं तर आपल्या ह्या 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 संकटातून आपण बाहेर पडूया म्हणून.
हां, हां.
तर आधी मी 5 सारामृतचा संकल्प केला.
बर.
म्हटलं आपल्याला होतंय का बाबा.
कंटिन्यू बर.
हा, तर माझी मुलगी सारखी आजारी पडत होती.
बर.
आता ती BCA आहे,
हां.
दुसऱ्या वर्षाला आहे ती.
बर.
तर ती हिरव्या मिरचीची तिला ॲलर्जी, म्हणजे हिरव्या मिरचीचा कुठलाही पदार्थ खाल्ला तर तिला खूप जळजळ होते अक्षरशः, म्हणजे तिला ॲडमिट करायची वेळ येते.
बर. बापरे!
आणि तिला ते हिरव्या मिरचीचा आम्ही पदार्थ कुठलाच खायला देत नाही.
बर.
आणि एवढ्यात तिचं जेवण जाईना जेवण जाईना, तर मी काय म्हटलं की आपण कमी तिखट भाज्या करतो आणि सगळंच तिला कमी तिखट आहे, त्यामुळं एनर्जी पण थोडंसं आपण काय म्हणतो बघा, लहान मुलांना खाऊन पिऊन सगळं खाल्लं म्हणजे दणदणीत राहतं, तसं तिला खाणंच कमी ना सगळ्या गोष्टीत.
हां. बर.
तर ती आजारी आजारी सारखी आजारी आजारी म्हणून मी एक अमृताताई म्हणून पारायण च्या ग्रुप ॲडमिन आहेत, तर त्यांना मी कॉल केला की म्हटलं माझी मुलगी अहो सारखीच आजारी पडते आणि असं असं तिला त्रास आहे, तर काय करू.
बर. हां. हां. हां.
तर म्हणजे त्याचं कारण वेगळं होतं, पण मला इतके दिवस ते कळत नव्हतं की नक्की तिच्या मागं कारण काय. कारण काय व्हायचं अभ्यासाच्या बाबतीत पण ते सगळं हे व्हायचं, तिचं डिस्टर्ब व्हायचं, कारण आजारी सारखी असायची त्यामुळं.
बर. बर.
आणि अचानक एक दिवस काय झालं, त्या काय बोलल्या मला की मी मामांना, म्हणजे बाळूमामांच्या त्या भक्त आहेत ना, त्यांनी गुरु केले बाळूमामांना, तर त्यांनी मामांना हे केला, प्रश्न विचारला की असे असे एक जण आहेत, तर त्यांच्या मुलीला हा त्रास आहे.
बर. बर, बर. हां. हां.
तर मामा काय बोलले की तिच्या मागं खूप पीडा आहे, तर तो मी जे ताईत सांगते तुला ते ताईत घेऊन जा आणि तिला दे.
बर.
तर त्या ताई माझ्यासाठी आल्या जेजुरीपर्यंत.
बर.
मी जेजुरीमध्ये गेले, त्यांनी माझ्याकडे ताईत दिले.
बर. हां.
म्हटले त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं नाही की काय, म्हणजे नाही का मी घाबरल किंवा काय. मग त्यांनी ताईत दिले, तर तो मी ताईत घालत होती ना तिच्या मुलीच्या गळ्यात, तर ती अक्षरशः ना मुलगी ताईत घालताना अशी ओरडत होती ताईत आणि ओरडत होते मोठ्या मोठ्याने.
बर. हां. बर. हां.
आता आपली मुलगी आपल्याला मम्मी म्हणून बोलवते ना, तर ती अशी म्हणायची की "ए सोडती की नाही मला, तो ताईत काढती की नाही माझ्या गळ्यातलं?"
बर. बापरे!
असं माझ्या नावाने आवाज देऊन म्हणायची.
हां.
"सोड मला, हां, सोड मला, ते काढ" म्हणायची. ती ताईत आहे ना इतक्या जोरात हिसकायची ना आणि मी म्हणायची आत्तापर्यंत नॉर्मल होती आणि मी हिच्या गळ्यात ताईत बांधायला लागली आणि ही काय एवढं मोठ्या मोठ्याने ओरडती. म्हणजे असा वेगळाच तिनं रुद्रावतार घेतला होता.
बापरे!
काय ते तिचं तिलाच कळत होतं ती काय बोलत होती आणि काय नाही. अशी हिसके द्यायची, मोठ्या मोठ्याने हिसके द्यायची.
बरं. हां.
आणि मी तरी पण बांधायचा प्रयत्न करायची की ही अशी का करते? मला कसं वाटलं की आता आजकालच्या मुली कसं कॉलेजला जायचं म्हटल्यावर घालायला नको म्हणतात. तर तसं आणि मी बडबड करते तिला.
बापरे!
फॅशनेबल आणि ह्याची नाही फॅशन करायची, असू दे गळ्यात घाल. ते म्हणायचे हातात बांध, मी म्हणायचे नाही नाही गळ्यात घाल, हे कर. आणि जसं तिच्या ते गळ्याला स्पर्श केला त्या ताईतनी, तर तशी ती मोठ्या मोठ्याने ओरडायलाच लागली.
बरं.
काढ माझ्या गळ्यातनं, अशी ओरडायची, खेचायची, कुठनं बळ आलेलं तिला काय माहिती, अशी खेचायची.
बापरे!
आणि 5 मिनिटं तर तसंच चाललेलं आणि नेमकं तो ताईत आहे ना त्या धाग्यातून तुटला आणि तिच्या हातात आला.
बरं.
तर ती त्या 5 मिनिटात थोडी शांत झाली आणि मग म्हटली, अगं मम्मी, म्हणजे आधी मला नावाने आवाज देत होती आणि मला म्हणजे अगं मम्मी हात ताईत तुटला, आता काय करायचं?
हां.
तर मी म्हटलं हा एवढ्या वेळ ओरडती, मग मामा म्हणले असतील की माझं जर हिला पटत नसेल तर कशाला हिच्या गळ्यात राहावं, म्हणून मामांनी हे केलं असेल, असं मी तिला बोलते.
हां.
नाही नाही म्हणजे मम्मी मला हे घालायचे पण आपण जोडूया.
बरं. हां.
मग आम्ही ते फेविस्टिकनी जोडलं आणि नंतर झाली शांत.
हां. बरं.
शांत झाल्यावर मी अमृताताईंना फोन केला अशाने असं, तर ते म्हटल्या त्यामुळेच मामांच्या त्या ताईमध्ये भंडारा हे झाला बरं का, म्हटल्या आहे तिच्या मागं काहीतरी, म्हणजे काहीतरी वाईट शक्ती आहे तिच्या मागं, की जे मामांना दिसले होते म्हणून मामा म्हटले की हे ताई तिच्यापर्यंत पोहोचव म्हणून.
हं. बरं. बरं.
त्या इतक्या गडबडीमध्ये येऊन मला त्यांनी दिलं होतं.
हां.
तसं बघायला गेलं तर कोण कोणासाठी हो आज एवढ्या लांब येते, पुण्यातून त्या इथपर्यंत आले होते.
हो ना. नाही ना होत आहे. बापरे!
आणि मग ते घातलं त्यावेळेस पण मला एवढं जाणवलं नाही बरं का, की असं काय असेल म्हणून मी असं म्हणजे नॉर्मली घेतलं की हा असेल काहीतरी, जाऊ द्या, आपण एवढं काही मानत नाही, घरातले काही एवढं मानणार नाहीत आपण तर काही करायला गेलं तर.
बरं. बरं.
मग आता म्हटलं ती काय मला म्हटल्या की असं करा, तिला एक रोज स्वामींची माळ करायला लावत जा, मामांचं नाव घ्यायला लावत जा आणि भंडारा लावत जा तिच्या कपाळाला.
हं. हां. बरं.
मग ती रोज जाताना भंडारा लावायची, एक माळ करायची.
हां.
तर ते काय झालं, हळूहळू ती वाईट शक्ती ना ते नामस्मरणामुळं तिच्या शरीरात तिला त्रास द्यायला लागली.
हां. बापरे!
कधी कधी ताप यायचा, कधी चिडचिडच करायची, कधी कधी जेवण असं फेकूनच द्यायची, मला नको जेवायला, असं त्रास द्यायला लागली. तर मी म्हटलं कशामुळे चिडचिड करते काय माहिती, एवढं हिला कशाचं टेन्शन आहे काय माहिती.
हां. हां.
ते 5-6 दिवस असंच चालू राहिलं तिचं आणि एकदम जेवण कमी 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 होत गेलं.
हां.
आणि अचानक एक दिवस जास्त ताप आला म्हणून दवाखान्यात नेलं तर डॉक्टर काय म्हणले, म्हणजे आपले फॅमिली डॉक्टर त्यांच्याकडून साध्या नॉर्मल गोळ्या घेतल्या आणि निघाले. तर चक्कर येऊन पडली तिथंच हॉस्पिटल पुढं.
बरं.
मग त्यांनी एक मोठ्या हॉस्पिटलचं नाव दिलं, तिथं नेलं.
बरं. हां.
तर डॉक्टर म्हणले की हिला ऍडमिटच करावं लागेल, हिच्या आपण रक्त चेक करूया. रक्त चेक केलं तर तिच्या शरीरात फक्त 6 पॉईंट रक्त राहिलं होतं आणि शरीरात पाणी कमी झालं होतं, पूर्ण पाणी कमी झालं होतं.
बापरे! म्हणजे मोठी आहे का मुलगी? किती वयाची आहे?
हो हो. आता ती म्हणजे 12वी नंतर तिनं BCA ला ऍडमिशन घेतले, दुसऱ्या वर्षाला BCA ला ती.
बर. बर.
आणि इतका तिला त्रास झाला ना, तो चक्कर येऊन पडल्यानंतर डॉक्टर म्हणले इमर्जन्सी मध्ये तिला एक दोन इंजेक्शन द्यावे लागतील. त्या 15 मिनिटात 10 ते 12 हजार बिल केलं डॉक्टरांनी, का तर तिला इंजेक्शन इतकं महाग होतं, तिला ते इमर्जन्सी मध्ये देणं म्हणजे पटकन हे होतं, गरजेचं होतं.
बर. बर.
आणि मग ते पटकन इंजेक्शन दिलं डॉक्टरांनी, सगळं चेक केलं, तर म्हटले तिच्या शरीरातलं पाणी पण कमी झाले, आपण सलाईन लावूया.
हां. हां.
आणि मी म्हणते बाई, अर्ध्या तासात येणारी मुलगी कशी येणार कशी येणार, म्हणून मी फोन केला.
हां.
तर माझे मिस्टर बोलले अशाने असं झाले, तर तिला ऍडमिट केले, मग बघूया आपण काय होते काय नाही. मग डॉक्टरांनी त्या दिवशी सोडलं, पण तिला आहे ना तो ताप कमी होईना, किती गोळ्या औषधं खाल्ली ना, 4 दिवस गोळ्या औषधांवर कवर होते का बघू म्हटले आपण, ताप कमी झाल्यानंतर सलाईन लावता येईल, त्याशिवाय रक्तवाढीचे इंजेक्शन म्हटले सोडता येणार नाहीत.
बर. बर. हां.
तर 3 वेळा त्यांनी रक्त चेक केलं, 3 वेळा रिपोर्ट काढले, तर तिन्ही म्हणजे सगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या त्यांनी.
बर. बर.
तर त्याच्यात फक्त एकच यायचं की रक्त कमी झाले आणि पाणी कमी झाले शरीरातलं.
हां. बर.
मग म्हटले आपण रक्तवाढीचे इंजेक्शन सोडूया. तर तिला 15 सलाईन मधून, खोटं वाटेल तुम्हाला, 15 सलाईन लावल्या तिला 5 दिवसात, 15 सलाईन मधून 45 इंजेक्शन सोडावे लागली तिला.
हां. हां? बापरे! बापरे!
तिला असं क्षणभर सुद्धा उभं राहून चालता येत नव्हतं. आणि इतकं कडू तोंड, इतकं प्रमाणाच्या बाहेर कडू तोंड की त्याच्यातून तिला एकही घोट पाण्याचा सुद्धा जात नव्हता.
हां.
पूर्ण कडू तोंड व्हायचं. मग मी परत त्या ताईंना फोन केला, म्हटलं अहो अशाने असे, तर त्या म्हणल्या ताई मी एवढ्या लांबून येऊ शकत नाही, तर मी काय करते, मी इथं म्हटलं मी मामांच्या इथं हे करते, म्हणजे देवाऱ्यावरती मी मामांच्या इथं मामांना विचारून काय करायचं ते मी इकडून करते, तुम्ही तिकडून थोडीशी प्रार्थना करा आणि असेल तिथं कोण आजूबाजूचं देवाचं बघणार तर त्यांना तुम्ही घरी घेऊन या.
बर. हां. हां. हां.
आणि त्यावेळी बघा गौरीच्या हळदी कुंकू होतं ना, त्या 2-3 दिवसात ती आजारी पडली होती.
हां.
गौरी बसतात बघा आपल्या,
बर.
मग त्या 2-3 दिवसात ते चाललं होतं.
हां.
तर लक्ष्मी उठायच्या दिवशी तिला परत तो त्रास झाला चालू, म्हणजे ती अख्ख्या रात्र रात्र झोपायचीच नाही.
हां. बर. बर.
4-5 दिवस आम्ही दिवसभर सलाईन लावायचो आणि घरी आणायचो.
बर. हां.
त्याशी गोल गोल फिरायची, मग कधी एक घोट पाणी दे म्हणायची, पाणी प्यायची तर ओतूनच द्यायची. परत कधी म्हणायची मला जेवायला दे, एकच खायची ताटच फेकून द्यायची.
अरे!
एक ग्लास दूध दिलं तरी थोडंसं घोटभर प्यायची, म्हणजे सारखी मागायची ती खायला, पण अशी ती सारून द्यायची.
बर. बर.
म्हणजे वेगळाच प्रकार झाला होता तिचं, तिला पण कळत नव्हतं ती काय करते ती.
बर.
मग का तर आम्ही म्हणायचं रात्रीच्या वेळी नको तिथे ठेवायला हॉस्पिटलला, आपण घरी आणूया.
हां.
म्हणून असं 4-5 दिवस तिला नेऊन सलाईन लावायचं, घरी आणायचं.
हं.
मग गौरी विसर्जनाच्या दिवशी ते जे देवाचं बघतात त्यांना बोलवलं आणि आदल्या दिवशी रात्री म्हणजे गौरीच्या पुरणपोळी दिवशी त्या ताईंनी तिकडून मामांनी भंडारा फुकला.
हं. हां. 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 हां.
भंडारा फुकल्यानंतर इथं खंडोबाचा टाक आहे माझ्या देव्हाऱ्यावरती.
बरं.
तुम्हाला खोटं वाटेल ताई, मामांचा भंडारा खंडोबाच्या टाकावर होता.
हां. बापरे! कसं काय?
हो. मला ते तिकडून बोलल्या, की इकडून मामांना मी भंडारा फुकायला लावते.
हां.
मुलीला शांत झोप लागेल आणि सकाळनं तुम्ही गौरी विसर्जन झाल्यानंतर, म्हणजे आपण लक्ष्मी घेतो म्हणतो ना, लक्ष्मी घेतात.
हां. हां.
लक्ष्मी घेतल्यानंतर तुम्ही त्या माणसाला बोलवा आणि काय असेल ते विचारा देवाचं.
बरं. बरं.
तर मग माझ्या तर परडी मोठी देवीचं ताट आहे आणि कोटमा पण आहे खंडोबाचा.
बरं. बरं.
तर मी ताईंना लगेच सकाळी मी देवपूजा करायला घेतली, म्हटलं मी कधीच भंडारा वाहत नाही आणि हा टाकावर भंडारा कसा, तर मला त्या बोलल्यावर रात्री नाही का मामा म्हटले होते भंडारा फुकतो म्हणून. तर ते खंडोबाच्या टाकावर भंडारा, मग तो भंडारा त्या मला म्हटले थोडासा भंडारा घ्या आणि तिच्या कपाळाला लावा आणि तोपर्यंत बाकीचं तुम्ही ते लक्ष्मीचं सगळं आवरण, मग त्या माणसाला बोलवा.
बापरे! हां. हां. हां.
मग तो माणूस आमच्या घरी आला, त्यांनी ते सगळं बघितलं.
हां. हां.
तर मामा कसे बोलतात बघा, बाळूमामा बोलायची अशी, मी सांगतोय ना हो अशी भाषा, त्या भाषेत कडक
हं, हं. हं. बरं. बरं.
शब्दात त्या वाईट शक्तीशी बोलत होती. असं रिंगण केलं होतं माझ्या देव्हाऱ्यापुढेच बसवलं होतं त्या मुलीला आणि माझ्या मुलीला ना असं गोल रिंगण केलं आणि तिच्या डोक्यावर गोमूत्र शिंपडून डोक्यावर हात ठेवला आणि कोण आहे कोण नाही सगळं विचारलं, तुला काय पाहिजे काय नाही विचारलं.
बरं. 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 हं.
तर ते सगळं हे केलं. तर ते काय म्हणजे तुला काय हवंय ते हे, तर त्यांनी सांगितलं, मामांनी सांगितलं मी फक्त ओटी भरायला लावेल, हे करायला लावेल, म्हणजे ते काय असेल ते ते त्यांच्या भाषेत बोलत होते आणि त्या मुलीच्या आतमध्ये काय असेल ते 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 संकेत देत होते फक्त.
हं. हं. बरं.
आम्हाला त्या रिंगणाच्या आत यायची परवानगी नव्हती.
बरं.
मग ते झालं.
हां.
ते झाल्यानंतर मग तरी पण ते 2-3 दिवस होईना होईना म्हणजे नाही का ते करायचंच होईना जे करायला सांगितलं होतं.
बरं.
कारण ती सकाळी जायची आणि संध्याकाळी 9 वाजता यायची रात्रीची.
बरं.
आणि ते देणं जे होतं ते 6-6:30च्या दरम्यान द्यायचं होतं. मग परत अमृताताईंना फोन केला, त्यांनी परत कौल लावला.
बरं. हां.
तर मामा म्हणले मंगळवारी देवीचा दिवस आहे, मग त्या दिवशी तुम्ही ते करा, मी सांगितले ते, पोरगी मोकळी होईल.
हां. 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 हां.
आणि जे डॉक्टरांनी सांगितलं, जे अमृताताईंनी सांगितलं तेच मला त्या आपण जे देवाचं बघतो ना त्या माणसाने सांगितलं की तिच्या शरीरातलं पाणी संपलंय.
हां. हां. बरं.
म्हणजे जे तिच्या शरीरावर होतं
हां.
हे बाहेरचं काय होतं ते ते 2-2.5 महिने त्याला त्रास देत होतं
वाईट. बरं. बरं.
आणि त्या आम्हाला कळत नव्हतं.
बरं.
मग ते नंतर ते सगळं व्यवस्थित करून हे करून झाल्यावर ती तिला बरं वाटायला लागलं आणि आता व्यवस्थित शाळेत जात म्हणजे कॉलेजला जायला लागली आणि 2 महिन्यात तिला पूर्णपणे क्लिअर बरं वाटायला लागलं.
हां. बरं.
किती छान अनुभव.
हो. आणि अक्षरशः डॉक्टर सुद्धा म्हटले की अजून तुम्ही थोडे दिवस बघितलं नसतं ना तर पोरगी हाताला सापडली नसती.
बापरे!
आता म्हणजे ते कसं ते सायन्सच्या ह्याने सांगणार आपल्याला की बाबा मुलीच्या अंगात रक्त नव्हतं, पाणी नव्हतं, तुम्ही व्यवस्थित तुम्ही खायला प्यायला तिला घाला, हे करा ते करा.
हो, हो. हां.
पण जसं गळ्यात ताईत पडला ना ताईत, तसं तिचं ते आम्हाला ते दिसायला लागलं, कळायला लागलं.
हां. बरं.
म्हणजे इतकं ते मामांचा आणि स्वामींचा महिमा आघात आहे आघात.
हं.
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं, आम्हाला सातारला बोलवलं.
आहे ना. हं.
तर तिथं माहुली संगम आहे. तर आम्ही तिथं मंदिरात गेलो महादेवाच्या.
हं. बरं.
तर त्यांनी त्यांचे बंधू आहेत ना, ते पण देवाचं भक्त, रेणुका माता प्रसन्न आहे त्यांना.
हां. बरं.
तर त्यांनी काय केलं, आमच्या समोर ते हे असतं ना महादेवाचं, काय म्हणतो आपण, विभूती लावतो बघा, पांढरी असते ना ती विभूती पांढरी असते ना ती, तर आमच्या समोर हातात घेतली आणि तिथं बसले महादेवाच्या पिंडी पुढं.
हां. हां. बरं. हां, विभूती. हो, हो, हो. हां. हां.
आणि त्यांना म्हणजे ते काय बोलत होते, म्हणजे मामा म्हणून किंवा एक महादेव म्हणून जे बोलत होते ते त्यांच्याशी की काय ह्याच्या मागं काय नाही सांगा असं, म्हणजे नाही का ते त्यांचे त्यांचे मंत्र चालले होते.
हो. बरं.
ते एक 10 मिनिटांनी परत ते ती बाजूला ठेवली विभूती, ती पांढरीच होती.
हां. बरं.
आमच्या समोर ती बाजूला ठेवली, ती पांढरीच होती.
हां.
आणि परत दुसरी विभूती घेतली, तर ती देताना आहे ना माझ्या हातात, म्हणजे छोट्या मुलीसाठी पण त्यांनी हे केले, प्रार्थना केली आणि मोठ्या मुलीसाठी पण प्रार्थना केली.
हां. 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 हं.
तर जी माझ्या मोठ्या मुलीच्या नावाने जी विभूती त्यांनी हे केली होती ना, ती पिवळी झाली होती.
हां. बरं.
म्हणजे त्या विभूतीचा भंडारा झाला होता.
बरं.
आणि छोट्या मुलीसाठी जी विभूती तयार केली होती त्यांनी, ती पांढरी ती पांढरी राहिली.
बरं.
मग आम्ही एवढं आश्चर्य केलं ना, मग त्या म्हटल्या बघा मामांनी आशीर्वाद दिलाय का नाही, म्हणजे पांढऱ्या विभूतीचे पिवळी विभूती आपल्या समोर झाले, म्हणजे केवढा मोठा चमत्कार आहे हा.
चमत्कार हो ना.
आणि मग ते बोलले की हे तिला रोज लावा, एक माळ करायला लावा स्वामींची, आणि तिला थोडंसं चिमूटभर तोंडात टाकायला लावा, म्हणजे आतून पण शरीराला तिच्या सगळं व्यवस्थित होईल आणि बाहेरून पण संरक्षण कवच राहील.
हां. हं. बरं. बरं. हां.
अजूनपर्यंत पण ते माझ्या मुली लावतात बघा कपाळाला.
हां. म्हणजे आता आहे का बरं? आता काही प्रॉब्लेम?
आता आहे, आता आहे, आता आहे बरोबर.
बरं.
खूप म्हणजे पूर्ण फरक पडलाय.
हो का?
नाहीतर आहे ना ती इतकी वाळून गेलेली ना पूर्ण, सगळी म्हणायची की तिला एवढं खायला प्यायला तरी ती कशी काय वाळून चालली, एवढं खायला प्यायला तरी कशी काय वाळून चालली. एक असतं ना म्हाताऱ्या माणसांचं घरातल्या, हा तसं.
बरं. असतं ना. हो. हां.
पण ते पूर्ण आहे ना, पूर्ण त्याच्यातून बाहेर पडले. आणि हा अनुभव किती वेळा सांगायसाठी मी तुम्हाला कॉल केला, पण काय होतं, तुम्ही पण केला मी पण केला, पण काय झालं की हा अनुभव मी मामांना म्हणायची म्हणजे नाही का माझ्याकडून हा शेअर का होईना, शेअर का होईना.
हां. हो, जुळून येत नव्हता ताई. <chuckles> हां. बरं.
तर त्याची सांगड कशी घातली बघा, दत्त महाराजांचा अनुभव मला यावा म्हणून मग आधी तो अनुभव शेअर कर आणि नंतर हा शेअर कर.
हं. हां. ब
ह्याच्यासाठी बघा ना, दोन्ही पण बरोबर आहे अनुभव.
बरोबर. हो ना.
नारायणपूरला मी कधीच जात नाही. ते मेलेले साप कसे दिसावे, आम्ही अचानक निघालो कसं, साप कसे दिसावे आणि तो ट्रकचा तो ऍक्सिडेंट.
बर बर. हां ना.
बापरे! म्हटलं हे दोन्हीच काहीतरी आहे असणार.
असं हो ना, नक्कीच.
हो.
हो, खूप छान अनुभव.
आणि हो, आणि खरंच तुम्ही जे अनुभव शेअर करता ना, त्याच्यातून म्हणजे कितीतरी लोकांना खूप त्याच्यातून मदत होते, फायदा होते.
हां.
कारण मला पण त्याच्यातून मदत झाली.
हां.
कारण मी म्हणायचे ना की हे माझ्याबरोबरच असं का?
हां.
पण नाही, बऱ्याच लोकांना ते अनुभव आहेत.
हो ना, आहे ताई आहे.
हो. आणि त्याच्यातून जर समजा आता कोण म्हणतं मी गुरुचरित्र केलं, कोण म्हणतं मी सारामृत केलं, कोण म्हणतं मी माळा केल्या किंवा ते तुम्ही म्हणता तारक मंत्राचं, तर ते खरंच अक्षरशः तुम्ही जे शेअर करताय ना ते लोकांना उपयोगी पडतंय.
हां. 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 हो ताई, नक्की.
हा बाबा ह्यांना फरक पडलाय तर श्रद्धेने आपण केला तर आपल्याला सुद्धा फरक पडणार आहे.
हो ताई, हो नक्की. एकमेकांचे अनुभव ऐकून ना लगेच स्वामी वगैरे वाढतात आपले.
हो. हो हो. आणि हे तुम्ही जे काम करताय ना, कार्य करताय ना स्वामी सेवेचं, हे खरंच म्हणजे आणि हे खरंच चालू ठेवा तुम्ही, की जेणेकरून आहे ना आमच्यासारख्या ना म्हणजे ज्यांना ज्ञान आहे की बाबा नाही हे केल्यावर असं होतच का, ते केल्यावर तसं होतच का, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं जर हवी असतील त्यांना तर त्यांनी खरंच हा चॅनल, वटवृक्ष चॅनल आहे ना, त्याच्यातून अनुभव ऐकावेत.
हां, हां. हो ताई, स्वामींच्या कृपेने. हां. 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 हो ना ताई, नक्की, नक्की.
हो, ही माझी विनंती आहे लोकांना की त्यांनी खरंच ऐकावेत आणि एकमेकांना ते शेअर करावेत, जेणेकरून ह्यातून लोकांची मदत होईल.
हो ताई. हो ना, नक्कीच.
हो.
हां ताई.
चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 88064906 ह्या नंबरवर सकाळी 10 ते 11 ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.